तर मित्रांनो, तर रमेश भाऊ आपल्याला नाही जादू करून दाखवणार आहे.
हा, M A first year, M A drama.
म्हणजे
या असं आता म्हणजे मला तर पोलीस भरतीची तयारी करतो.
तर मित्रांनो, आपला रमेश भाऊ शिकवणार आहे जादू. कोणती जादू शिकवणार आहे?
गणिताची जादू. हा, तर भाऊ भाऊ एक संख्या सांगा तुम्ही, दोन अंकी.
हा, तर जवळ या.
मी मी सांगतो दोन अंकी संख्या अं, अठ्ठ्याण्णव.
हा, आता भाऊची संख्या आहे अठ्ठ्याण्णव. तर मित्रांनो, आता ही अठ्ठ्याण्णव संख्या आहे, एक दोन तीन चार पाच. तर मित्रांनो, या संख्येचं उत्तर मी लिहितो आता दोनशे शहाण्णव. हा भाऊ, तुम्ही एक संख्या सांगा आता.
नव्याण्णव.
हा, हे भाऊची नव्याण्णव संख्या आहे. या भाऊच्या दोन संख्या झाल्या. आता माझ्या संख्या पहा, हे झिरो झिरो मी संख्या. आता तुम्ही सांगा भाऊ.
अठ्ठ्याण्णव.
भाऊची अठ्ठ्याण्णव. आता माझा माझी संख्या पहा.
ओ मिराल ना,
आता माझी संख्या संख्याचा लिमिट संपली. आता याचं उत्तर पहा भाऊ, दोनशे शहाण्णव येईल. अठ्ठ्याण्णव नव्याण्णव अठ्ठ्याण्णव झिरो एक.
करा कॅल्क्युलेटर करा.
कुठं गेली?
नव्याण्णव.
नव्याण्णव का?
हा, अधिक झिरो झिरो दे,
हा.
अधिक झिरो झिरो अधिक अठ्ठ्याण्णव झिरो एक
तर भाऊ, भाऊचा मोबाईल
अरे ए कट कर एवढं.
अधिक नाही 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 तसं नाही, स्टॉप घेऊन घे वाटलं तर.
नाही चालू लागला, हँग मारू लागला.
अठ्ठ्याण्णव अधिक नव्याण्णव अधिक झिरो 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 एक बी असला चालतो ना रे, एक बी असला चालतो ना.
अरे झिरो दबरा रे.
झिरो अधिक अठ्ठ्याण्णव अधिक झिरो एक, एक डायरेक्ट एक बी चालतो ना.
अठ्ठ्याण्णव झिरो.
हां, किती आलं?
दोनशे शहाण्णव.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे बा,
अ, भाऊचं भाऊचं थांबा.
याला मॅथमॅटिक ट्रिक्स आहे.
भाऊचं उत्तर.
तर हे ही ट्रिक्स जर तुम्हाला पाहिजे असेल
भाऊचा ए भाऊचं स्वागत करा, भाऊचं स्वागत करा, भाऊचा
तर अशा ट्रिक शिकत राहील मित्रांनो. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्याला ट्रिक पाहिजे असेल त्यांना आपलं आपल्या शॉप कुठे,
भाऊचा दोन शब्द ऐका. भाऊच्या पुढे घेऊ आपलं ठीक आहे.
Royal shop.
Royal शॉपला भेट द्या, त्याला या ट्रिकचं उत्तर मी सांगून देईन.
तर तुमचे खरंच धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणिताचे सर.
नमस्कार मित्रांनो, भाऊ ते आपल्याला भेटायला. भाऊचं स्वागत करणार आहे बाबा.
भाऊ स्वागतच नाही बाय.
तर इथं स्वागत झालेलं आहे मित्रांनो.
तर भाऊचं म्हणजे रिस्टार आहे डायरेक्ट टॉपचे, म्हणजे डायरेक्ट विशेष नाही भाऊचा.
सिल्लोडचे
सिल्लोड, सिल्लोड तालुक्यात.
हा, तर भाऊची तुम्ही पाहिलं नसेल आयडीच ना,
I D Ramesh Suradkar I D माझी.
तर करून टाका भाऊला बी फॉलो इंस्टाला.
फॉलो
तर आपले जर यायला आवडत असेल इंस्टा युट्यूबला,
करून टाका.
युट्यूबला आणि युट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच कॉमेडी ब्लॉग तुम्हाला आहे ना डबल डबल पाहायला भेटन.
हा भाऊचा नंबर आहे काय? पत्ता पत्ता पत्ता
सिल्लोड अठ्ठ्याण्णव सतरा कुठं पण उतरा.
शहाण्णव सतरा पोतात्रा सिल्लोडच्या <laughs> बस स्टँडवर उतरा.
हा हा, धन्यवाद मित्रा, सबस्क्राईब करून जाय.
यो भाऊचा आहे नंबर.
सबस्क्राईब करून चालणार नाही ते घंटी बी दाबा,
हा,
हा
म्हणजे येणारा व्हिडिओ तुमच्या जवळ येईल परत.
दाबावच लागेल.
हा तर मंडळ आभारी. तर मित्रांनो, हे नाही काय याचं निघून राहिलं, याच्याकडे आमच्याकडे पिन बी नाही. तर भाऊ आम्हाला बिगर पिनीचं काढून दाखवणार आहे.
तर मित्रांनो, हे पा कॅमेरेकडे घे भाऊ.
भाऊ दाखवा आता काढून.
हे न के दिसलं का?
टाळ्या! ए, स्वागत आहे, रुमाल घे.
स्वागत रुमाल घे, रुमाल घे, स्वागत स्वागत भाऊ, स्वागत.
त्यो लटकेलंय.
स्वागत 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 स्वागत.
या ठिकाणी भाऊचं स्वागत करण्यात येत आहे.
टाळ्या टाळ्या. बस, धन्यवाद.
भाऊ आपल्याला सोडून चालले आता.
अय अरे, आज नको करू, घर चाललो.
घरी चालले रे, घरी चालले रे घरी.
अरे सांगा, आज नको करू. घर चाललो, घर चाललो.
भाऊ आपल्याला सोडून म्हणजे आपल्याला भेटायला होते भाऊ एवढा लांबून. कोणता तालुका आहे? सिल्लोड.
सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुक्यातून भाऊ आपल्याला भेटायला आले ते. तर भाऊ कसं चांगलं राहिलं का?
अरे एक नंबर. चार पाच मित्र मला शिल्लक भेटले, हे माझ्यासाठी लय अभिमानाची गोष्ट आहे.
भाऊ जेवण नाही केलं ना तुम्ही?
जेवण मग अरे दणादण आणल्या मी समोसे, काही गोष्ट आहे का?
हा ते बी हा. येते भाऊ.
हा चला मित्रांनो, आता भेटू तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये. पण असेच कॉमेडी धिंगाणेबाज ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका.
तर हा
सबस्क्राईब करून धकणार नाही घंटा बी दावा.
तर आजच्या ब्लॉग साठी एवढंच. तर भाऊ आता वाटी लावलं भाऊ लाईटून शेंदूर लावून.
ए भाऊ, ए शर्मी तू इकडे.
भाऊ या गौरवसाठी दोन शब्द बोला. भाऊ गौरवसाठी दोन शब्द.
ए मायची.
दोन शब्द.